पाच परिसरात करण्यात आलेल्या नो हॉकर झोन विरोधात किरकोळ भाजी विक्रेते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय गेल्या महिनाभरापासून धुळे शहरातील पाच कंदील भागात असलेल्या बाजारपेठेत येथील किरकोळ भाजी विक्रेते आणि धुळे प्रशासना विरोधात संघर्ष बघायला मिळतोय जुना अग्ररोड रोड परिसरात वाहतुकीमुळे वाद निर्माण होत असल्यामुळे येथील वाहतुकीचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी होती यानंतर धुळे महानगरपालिकेच्या वतीने गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत नो हॉकर्स झोन घोषित करण्यात आला आता या नो हॉकर्स झोन विरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे या संपूर्ण परिसराला मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करावे अन्यथा येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी पालकमंत्र्यांसमोर संपूर्ण किरकोळ भाजी विक्रेते हे सामूहिक आत्मदहन आंदोलन करतील असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय काय सांगायला सर्वात मेन गोष्ट आमची मागणी आहे गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून आमच्या जितके भाजी आले गांधी पुतळा लोडगाड्या रोज पर्यंत चाळीस पंचाळीस पर्यंत भांडण झाली नाही काही झाली नाही तरी आमच्यावर कारवाई करण्यात येते की आमचा गुन्हा काय हे आम्हाला प्रशासनाने सांगून द्यावं आणि आम्हाला लवकर देत नाही तर आम्ही कमी कमी महिन्यापासून गाड्या आमच्या लागत नाही हे आम्हाला प्रशासन खूप त्रास देत आहे तर आम्ही आम्ही दोन चार दिवस वाट बघणार आहेत नाही आम्ही पंधरा ऑगस्टला काय ते पुतळा तर जमना आम्ही आत्मदयनचा इशारा करणार आहेत पंधरा ऑगस्टला कष्ट करून जर कधी नगरपालिकेच्या व्यावसायिक म्हणून माझी एकच मागणी आहे किंवा प्रशासनाने तो इथे आग्रा रोडला ठिकठिकाणी तीक बोर्ड लावलेले आहेत गेल्या चार दिवसापासून नो अकर दोन म्हणून तर एकदम प्रशासनाची खूप मोठी मनमानी चालू आहे गरीब जनतेवर पोट पाय देण्याचं काम महानगरपालिका करते तर हा नो अकर दोन हा रद्द करण्यात देवा आणि आग्रा रोड हे आमच्या दोन दोन तीन तीन पिढ्या इथे व्यवसाय करण्यात जाऊ राहिल्या तर हा मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करण्यात यावा कारण हा आग्रा रोड आणि पाचकंदीला असा विषय इथे जर मुलाचा जन्म झाला तर जन्म झाल्यापासून तर मरणापर्यंतच्या ज्या काही वस्तू लागतात माणसाला आयुष्यामध्ये त्या सगळ्या वस्तू रोडला आणि अपातकंदीला भेटत तर ही मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करण्यात येईल हीच आमची सगळी लोटगाडी किरकोळ व्यापाऱ्यांकडनं मागली आहे प्रशासनाला जागरस्थान करिता रूपक बिरारी धुळे